पुण्यात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉ नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येच्या निषेधार्थ अनिसचे कार्यकर्ते दर महिन्याच्या 20 तारखेला पुण्यातल्या महर्षी शिंदे पुलावर निषेध आंदोलन करतात. काल देखील डॉ दाभोळकर यांच्या पत्नी शैलाताई दाभोळकर यांच्या नेतृत्वाखाली अनिसच्या कार्यकर्त्यांनी डॉ दाभोळकर यांच्या हत्येच्या निषेधार्थ हातात फलक घेऊन आणि घोषणा देत आंदोलन केलं.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉ नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येच्या निषेधार्थ अनिसचे कार्यकर्ते दर महिन्याच्या 20 तारखेला पुण्यातील महर्षी शिंदे पुलावर निषेध आंदोलन करत असतात. आज देखील डॉ दाभोळकर यांच्या पत्नी शैलाताई दाभोळकर यांच्या नेतृत्वात अनिसच्या कार्यकर्त्यांनी डॉ दाभोळकर यांच्या हत्येच्या निषेधात हातात फलक घेऊन आणि घोषणा देत आंदोलन केलंय. डॉ दाभोळकर यांच्या खुनाचा तपास सीबीआय अतिशय संथ गतीने करतीये. न्यायालयाने देखील सीबीआयच्या कार्यप्रणाली आणि विश्वासार्हतेबद्दल प्रश्न उपस्थित केलेत. एखाद्या साध्या चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी सापडतात, मात्र दाभोळकरांच्या खुनातील आरोपी सापडत नाहीत. आरोपी सापडत नाहीत का? आरोपी शोधण्यास राज्य सरकारची इच्छाशक्ती कमी पडतीये, असा सवाल शैलाताई दाभोळकर यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून विचारलाय.
आज डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येला 41 महिने झालेले आहेत. पानसरेंच्या हत्येला जवळजवळ 2 वर्ष होत आलेली आहेत आणि तरीही अजून शासनाने आणि राज्यव्यवस्थेने त्यांच्या मारेकऱ्यांचा शोधाचा काही चांगला पाठपुरावा केलेला आहे असं दिसून येत नाही. नाहीतर इतके महिने गेलेच नसते. साधी चोरी झाली तरीही त्याचा पाठपुरावा केला जातो आणि चोर सापडतात, परंतु ह्याच्यामध्ये मारेकरी पण सापडले नाहीयेत आणि त्याच्या मागचं मास्टर माइंड पण सापडलं नाहीये असं शासन म्हणतं. हे किती खरं आहे का त्यांनाच इच्छाशक्ती नाहीये हे सगळं करायचं, असं हे कॉमन मॅनला सुद्धा आता वाटायला लागलंय. तेव्हा लवकरात लवकर त्यांनी ते मारेकरी सापडून त्याचं मास्टर माइंड कोण आहे ते शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणून आता महिनाभर एक अभियान राबवतोय. त्याच्यामध्ये हे सगळे जे मारेकरी आहेत त्यांचे फोटो आम्ही सगळ्या
पोलीस स्टेशन
सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये लावणार आहोत. खरं तर हे काम शासनाचं होतं, शासनाने हे केलं नाही म्हणून अंधश्रद्धा निर्मूलनला हे काम करावं लागतं. म्हणजे हे एक प्रकारे नागरिकांनी न करण्याची कामं नागरिकांना करायला लावणं आणि त्यांच्यावर नंतर कुठली तरी एक केस घालता यावी अशी परिस्थिती निर्माण करणं ही चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे शासनानेच हे जर लावलं तर जास्ती चांगलं होईल. कारण आमचे दोन्ही कायदे जे झाले ते अंधश्रद्धा निर्मूलनचा पहिला कायदा जो बुवा बाबा पकडण्यासाठी झाला आणि दुसरा जो आहे तो जात पंचायतीचा झाला, त्याच्यात सुद्धा कायदे होऊन सुद्धा अजून शासन म्हणावं तेवढी ताकद लावत नाहीये. त्यामुळे लोकमानस तयार व्हायचं.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.